आज समाजामध्ये लोक स्वतःच्या रक्तावरती उलटतात, आज समाजामध्ये लोक तख्तावरती उलटतात, काही लोक खाल्ल्या मिठावरती उलटतात. जो आपल्याला आधार देतो, जो आपल्याला साथ देतो, जो आपल्याला प्रेम देतो, जो आपल्याला जीव लावतो, त्याच व्यक्तीची काही लोक बर्बादी करतात. एक व्यक्ती रात्रीच्या अंधारामध्ये दुसऱ्या व्यक्तीच्या दुचाकीवरती जाते, त्यानंतर त्या व्यक्तीचा शोध सुरू होतो आणि अत्यंत भयंकर आणि मनशून्य करणारी घटना समोर येते. सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुका आहे, त्या तालुक्यातलं यल्लमवाडी नावाचं गाव आहे. या गावामध्ये 52 वर्षीय कृष्णा नारायण चामे नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्या गावामध्ये त्यांचं म्हणजे शेतामध्ये घर आणि फार्म हाऊस, घर म्हणा किंवा फार्म हाऊस म्हणा अशा पद्धतीचं आहे. आणि कृष्णा चामे जे आहेत ते पुणे परिसरातील काळेवाडी भागामध्ये राहत आहेत आणि गावाकडे त्यांची शेती आहे आणि त्या शेतामध्ये द्राक्षाची बागा किंवा इतर काही गोष्टी आहेत आणि त्या ठिकाणी शेतीची देखभाल वगैरे ते करतायत. आणि कधी 8-15 दिवसांनी महिन्यातनं ते त्या शेतामध्ये जातात, काही दिवस तिथं राहतात, तिथं काम करतात. पण या ठिकाणी पुण्यामध्ये राहून किंवा बाहेर राहून मग त्या ठिकाणी जाऊन काम करणं हे त्यांना शक्य होत नाही किंवा कोणाला शक्य होत नाही. त्यामुळे त्या शेतीची देखभाल करण्यासाठी, काम करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील सांगवी या भागामधील एक 25 वर्षाचा तरुण आहे, नाव आहे सचिन भागवत गिरी. या तरुणाला त्यांनी कामगार म्हणून ठेवलेलं आहे. आणि सचिन जो आहे तो त्या ठिकाणी राहतो आहे, त्या ठिकाणी शेती करतो आहे, शेतीची सगळी देखभाल करतोय, फवारणी बिवारणी बाकीच्या सगळ्या गोष्टी तो बघतो आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं आणि चामे जे आहेत ते त्या ठिकाणी येऊन जाऊन लक्ष ठेवत आहेत. आता कृष्णा चामे यांच्याकडे घर आहे, जमीन आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, श्रीमंत कुटुंब आहे, सुखानं आयुष्य जगणारे आहे, हा परिवार आहे आणि कृष्णा चामेसुद्धा अशा पद्धतीचे आहेत. आता तारीख आहे 15 डिसेंबर 2024, वार होता रविवार. संध्याकाळची साधारण 8-9ची वेळ होती आणि रात्रीच्या अंधारामध्ये एक काही दुचाकी आल्या आणि त्या दुचाकींवरून काही लोक खाली उतरले आणि त्यांनी कृष्णा चामे यांना बळजबरीनं गाडीवरती बसवलं आणि त्या अज्ञात लोकांनी कृष्णा चामे यांचं अपहरण केलं. आता हे अपहरण त्या ठिकाणचा कामगार सचिन गिरी यानं पाहिलं. आता त्यानं ही सगळी हकीकत मग चामे यांच्या घरच्यांना सांगितली आणि त्यानंतर विश्वजित चामे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये अपहरण झाल्याची तक्रार दाखल केली आणि तपासाला सुरुवात झाली. आता पोलिसांनी अपहरण झाल्याच्या कारणाचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेस असं समजलं की कृष्णा चामे जे आहेत ते एक श्रीमंत व्यक्तिमत्व आहे आणि त्या गावातील म्हणजे त्या परिसरामधील त्या गावाच्या परिसरामध्ये सुद्धा अनेकांशी त्यांचे पैशाचे व्यवहार आहेत आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्या अंगावरती कृष्णा चामे यांच्या अंगावरती मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने होते आणि त्यामुळे कदाचित त्यांच्या या दागिन्यांवरती किंवा पैशावरती कोणाचा डोळा असेल आणि त्यामुळे त्यांचं अपहरण झालेलं असावं असं प्रथमदर्शनी वाटत होतं.
आता सचिननं ज्या पद्धतीनं सांगितलं, त्यानं बघितलं होतं ते अपहरण होताना वगैरे, तर त्याच्या सांगण्यावरून मग अपहरणकर्त्याच्या पाठीमागे पथके रवाना झालेली होती आणि त्यांचा शोध चालू होता. पोलीस सगळी सविस्तर माहिती गोळा करत होते. आता घरच्या लोकांकडून माहिती घेतली, त्यानंतर त्या कामगाराकडून माहिती घेतली, ग्रामस्थांकडून माहिती घेतली, आजूबाजूच्या लोकांकडून माहिती घेतली, बाकी ज्यांच्याकडून आपल्याला काही क्लू मिळेल अशा लोकांकडून पण माहिती घेतलेली होती. पण या सगळ्यामध्ये प्रत्यक्षदर्शी एकच व्यक्ती होता, तो म्हणजे कामगार सचिन गिरी. आता हा जो सचिन आहे तो त्यांच्या घरातला विश्वासू होता, म्हणजे त्यांचा विश्वासू कामगार होता आणि पोलीस जे आहेत ते आता त्या अपहरणकर्त्याचा शोध घेत होते. आता कृष्णा चामे यांचं जे शेत घर आहे त्या शेतामध्ये, तर त्या शेताला लागून आजूबाजूला 5-7 किलोमीटर जे अंतर आहे त्या अंतरावरती फक्त शेती आहे किंवा फॉरेस्टची जमीन आहे. त्यामुळे तिकडं लोकवस्ती वगैरे असं काय कमीच आहे, म्हणजे ते नाही म्हणण्याच्याच बरोबरच आहे. आणि त्याच्यामुळे मग अपहरण झाल्यानंतर मारेकरी जे आहेत त्यांना कुणी पाहिलं असेल याची शक्यता फार कमी होती. त्याच्यात हा ग्रामीण भाग आहे, त्याच्यामध्ये CCTV वगैरे असण्याची शक्यता पण नव्हती आणि त्यामुळे पोलिसांना तपासामध्ये अनेक अडचणी येत होत्या आणि त्यामुळे तपास पुढं सरकत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी वेगवेगळ्या युक्त्या लावायला सुरुवात केलेली होती. कृष्णा चामे यांचा मोबाईल जो आहे त्या मोबाईलच्या नंबरवरून CDR काढायला सुरुवात केली होती, माहिती घेतली होती, लोकेशन तपासलं होतं. पण त्यांचा मोबाईल पण घरीच होता, त्याच्यामुळे मोबाईलचं लोकेशनही मिळत नव्हतं आणि CDRमध्ये सुद्धा काही विशेष माहिती मिळाली नाही, त्यामुळेही कोणता फायदा झाला नाही. आता याच काळामध्ये कृष्णा चामे आणि त्यांच्या कुटुंबियांचं बँक स्टेटमेंट किंवा इतर लोकांचे आर्थिक व्यवहार याचासुद्धा पोलिसांनी अभ्यास केला होता, पण त्याच्यातूनही तपासाला काही प्रगती मिळाली नव्हती, गती मिळाली नव्हती. आणि त्यानंतर मग पोलिसांनी अपहरण झालेल्या व्यक्तींचे फोटो जे आहेत ते प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित केले होते. त्यानंतर गर्दीच्या ठिकाणी किंवा railway station, ST stand, hotels या ठिकाणीसुद्धा ते फोटो प्रसिद्ध करण्यात आले, लावण्यात आले होते आणि त्यांचा शोध घेण्यात आला होता. एवढंच नाही तर त्या परिसरामध्ये नदी, नाले, विहिरी, कॅनॉल, फॉरेस्टचं जे काय आहे त्या भागामध्ये सुद्धा शोध घेतला होता, म्हणजे त्या वनामध्ये सुद्धा शोध घेतला होता, पण तसा काहीही फायदा झाला नाही, ते सापडले नाहीत. याच्यामध्ये अपहरणकर्त्यांनी खंडणीसाठी फोन केलेला नव्हता किंवा काही असा कॉन्टॅक्ट व्हावा तसंही काही झालेलं नव्हतं आणि त्यामुळे हे जे काय अपहरण आहे ते अपहरण हे खंडणीसाठी किंवा पैशासाठी झालं असावं असं वाटत नव्हतं. मग त्यांचं अपहरण का करण्यात आलं होतं, कुणी केलं होतं, हे प्रश्न होतेच. आता इतका तपास केला, सगळ्या बाजूंनी तपास केला, अहोरात्र तपास केला, तरीसुद्धा हातामध्ये मात्र काहीच लागत नव्हतं. यावेळेस प्रश्न निर्माण झाला की खरंच अपहरण झालं का? कारण अपहरणाचा साक्षीदार फक्त एकच होता, तो कामगार होता. आता पोलिसांना त्या कामगारावरती संशय यायला लागला होता. मग पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी करायला, तपासकर्त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. किती जण आले होते? 4-5 जण आले होते, दुचाकीवरती आले होते, मग त्यांनी अपहरण केलं होतं अशी माहिती तो सांगत होता.
पण त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती होती. म्हणजे माणसं किती होती, गाड्या किती होत्या, कपडे कसे होते, ते कुठून आले होते, कोणत्या बाजूला गेले होते, त्यावेळेस तू काय करत होता, त्यावेळेस तू काय केलं, आणि अशा पद्धतीचे उलटसुलट प्रश्न सुरुवातीला विचारले. त्याच्यानंतर पुन्हा वेगळ्या पद्धतीनं ते प्रश्न विचारले, पुन्हा विचारले. अशा पद्धतीनं ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस हा सचिन जो आहे तो विसंगत उत्तरं द्यायला लागला होता आणि त्यामुळे मग पोलिसांचा संशय त्याच्यावरती वाढला आणि पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि विश्वास बसणार नाही अशा पद्धतीचं प्रकरण समोर आलेलं होतं. तर प्रकरण कसं घडलं होतं? सचिन भागवत गिरी हा चामे यांच्या शेतामध्ये सगळी कामं बघत होता, शेती सांभाळत होता, त्यांचा विश्वासच संपादन केलेला होता आणि बारीक सारीक गोष्टीसुद्धा तो करत होता. आणि मालक कृष्णा चामे जे आहेत ते एक श्रीमंत व्यक्तिमत्व होतं. अंगावरती नेहमी 18-20 तोळ्याचे त्यांचे दागिने असायचे, अंगठ्या, लॉकेट वगैरे, कडं वगैरे असं ते त्यांच्या अंगावरती असायचं. आणि ते जसे पैशानं श्रीमंत होते तसेच मनानं सुद्धा श्रीमंत होते आणि त्यामुळे ते आपल्या कामगाराला वेळोवेळी मदत करायचे. अनेक वेळा त्याला काही गरज पडली तर त्याला सहकार्य करायचे. आणि या कृष्णा यांची जी संपत्ती आहे ती संपत्ती आणि दागिने पाहून त्यांचा कामगार सचिन गिरी याच्या मनात मात्र वेगळेच विचार येत होते आणि त्यांना सोन्याच्या लालसेपोटी नको नको त्या कल्पना त्याच्या डोक्यात यायला लागलेल्या होत्या. 14 डिसेंबर 2024ला रविवारी सालगडी सचिन गिरी हा शेतामध्ये काम करत होता आणि त्याच वेळेस म्हणजे त्या काळा सुमारासच मालक कृष्णा चामे जे आहेत ते शेतामध्ये आले होते. त्यांच्या अंगावरती नेहमीप्रमाणे जवळजवळ 18-20 तोळ्याचं सोनं नाणं होतं, दागदागिने होते आणि हे बघितल्यानंतर त्या कामगाराची नियत फिरलेली होती. त्यांना आजूबाजूला बघितलं तर लांबपर्यंत कुणीही चिटपाखरू नव्हतं आणि त्यानंतर मग यानं आता याच्या मनात ती विचित्र विचार आलेच होते. त्यानं हातामध्ये हातोडा घेतला होता. मालक मात्र बेसावध होता, कारण मालकाचा त्या कामगारावरती पूर्ण विश्वास होता. पण याच सुमारास त्या कामगारानं त्या मालकाच्या डोक्यामध्ये हातोड्यानं वार केला, हातोडा डोक्यामध्ये घातला. मालक रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले आणि ते स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, ओरडत होते, पण त्यांच्यावरती हा घावावरती घाव घालत होता आणि यानं जोरदार घाव घातले आणि वास्तविक पाहता आजूबाजूला कोणीही नव्हतं आणि त्यामुळे यानं घाव घालून त्यांना त्या ठिकाणी संपवलं. मालक त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत. अशा वेळेस त्यानं मग त्यांच्या अंगावरचे सगळे दागिने काढून घेतले आणि आता त्यांचा मृतदेह त्याला ठिकाणावरती लावायचा होता. त्याच्यासाठी मग त्यानं शक्कल लढवली. मृतदेह जर कुठं टाकून दिला तर आपण सापडू आणि म्हणून त्यानं मृतदेहाचे तुकडे केले आणि मग धारदार शस्त्र होतं त्या शस्त्रानं त्यांचे तुकडे केले आणि पॉलीकॅप कॅरीबॅग जे आहे त्या कॅरीबॅगमध्ये ते भरले आणि ते तुकडे शेतातील शौचालयाचा एक शोष खड्डा आहे त्या शोष खड्ड्यामध्ये त्याने ते पुरले, जेणेकरून कोणाला संशय येणार नाही आणि शौचालयाच्या खड्ड्याच्या जवळ कुणी जाणार पण नाही आणि दुर्गंधी येणार नाही, आलं तरी त्यांना वाटेल ही शौचालयाची दुर्गंधी आहे. अशा पद्धतीनं त्या मृतदेहाची विल्हेवाट लावली आणि चोरलेले दागिने जे आहेत ते जमिनीमध्ये काढून टाकले आणि नंतर अपहरणाचा बनाव रचला होता.
पण पोलिसांनी तपास केला आणि तपासामध्ये हा सगळा बनाव त्यांनी उघड केलेला होता. आता बॉडीचे तुकडे त्यानंतर काढण्यात आले होते, शासकीय रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमला पाठवण्यात आले होते, दागिनेसुद्धा बाहेर काढण्यात आले होते, आरोपीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि पोलिसांची जी कायदेशीर कारवाई आहे ती कारवाई सुरू झालेली होती. आता या सगळ्यामध्ये अजून एक माहिती समोर आली, ती म्हणजे धाराशिव या ठिकाणचं आंबी पोलीस ठाणं आहे, त्या पोलिसांमध्ये या सचिनच्या विरोधामध्ये 3 चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहितीसुद्धा समोर येते. तर अशा पद्धतीनं ज्या मालकाचं मीठ खाल्लं, ज्या मालकाचा विश्वास संपादन केला होता, त्याच मालकाचे तुकडे करून त्याला संपवण्यात आलं, त्याची हत्या करण्यात आली होती. आता या सगळ्या प्रकरणात आपल्याला धडा काय मिळतो? तर पहिली गोष्ट, कोणालाही कामावरती ठेवताना त्या व्यक्तीची सगळी चौकशी केली पाहिजे, त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड तपासलं पाहिजे. कारण समाजामध्ये अशा पद्धतीच्या घटना आपण पाहतो आहोत, त्यामुळे प्रत्येकाचं बॅकग्राऊंड तपासूनच कामाला ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अनेक वेळा आपण एखाद्याचं बॅकग्राऊंड तपासतो, त्याचं बॅकग्राऊंड चांगलं असतं, पण कधीकधी दुसऱ्याची धन दौलत पाहून त्या व्यक्तीची मती फिरू शकते आणि त्यामुळे जरी त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड चांगलं असलं तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीपासून सावध राहिलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की आपल्याकडे जे संपत्ती आहे, आपल्याकडचे जे दागदागिने आहेत, तर ते एखादा कार्यक्रम असेल किंवा एखादं मोठं फंक्शन असेल तर त्या ठिकाणी घातलं तर त्याचं आपल्याला आपण समजू शकतो. ज्या ठिकाणी कोणीही नाही आहे अशा ठिकाणी जर ते घालून गेलो तर त्या ठिकाणी घात होण्याची शक्यता जास्त असते. आणि जाता जाता हेही लक्षात घ्या की आपली संपत्ती जी आहे ती संपत्ती कोणाला कळून देऊ नका, कारण शेवटी कोणाचं बुद्धी कधी फिरेल, कोणाच्या मनात काय विचार असतील हे आपल्याला आपण सांगू शकत नाही. आता ज्या काही घटना घडल्या त्या घटना तर कोणी बदलू शकत नाही, पण घडू नये याच्यासाठी आपण काळजी घेऊ शकतो, सावध राहू शकतो. तर आता याबद्दलचं तुमचं मत काय? तुम्ही या भागामध्ये असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची काय अधिक माहिती, वेगळी माहिती, नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.